नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं E S S I YouTube चॅनलवरती. आज आपण टूल्सबद्दल बोलणार आहोत. टूल्सची गरज काय आहे? आपण प्रत्येक व्यक्ती सनेजमध्ये आलोय success मिळवण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी. आणि यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला कुठल्या ना कुठल्या एका शिडीद्वारे सक्सेसपर्यंत पोहोचावं लागेल. मग या यशस्वी होण्यासाठी ई एस I सिस्टमने असं एक शिडी दिलेली आहे, ज्या शिडीच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर सक्सेसपर्यंत पोहोचू शकतो. ती शिडी आहे म्हणजे आपले सन ई एस I सीचे टूल्स. तर कुठले असे टूल्स लागतात त्याच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर त्या सक्सेसच्या पर्यंत पोहोचू शकतो. ते सगळे टूल्स आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर पहिलं टूल्स आहे ते म्हणजे प्लॅन प्रेझेंटेशनचे आपले बुकलेट, ज्याच्यासाठी आपल्याला प्लॅन प्रेझेंट लोकांना करावा लागतो. त्यानंतर काही रायटिंगमध्ये लिहावं लागतं आपल्याला, त्यासाठी आपल्याला नोटपॅड आहे ज्यावरती आपण प्लॅन प्रेझेंट करू शकतो. एक health अवेअरनेस बुक आहे ज्याच्या माध्यमातून आपण लोकांना आरोग्याची काळजी का घेतली पाहिजे हे समजू शकतो. प्रेझेंटेशन देऊ शकतो. जे प्रोडक्ट आपण सेल करतोय लोकांना, ते प्रोडक्ट सेल करण्यासाठी एक टेक्निकली जबरदस्त लेवलला आपण याच्यावरती सेल दाखवू शकतो की यार आपले प्रोडक्ट का घेतले पाहिजे, हे लोकांना एक चांगलं प्रेझेंटेशन health अवेअरनेस आपण देऊ शकतो. त्याबरोबर जर बघितलं तर आपल्याकडे टेक्निकल प्लॅन, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो टेक्निकल प्लॅनबद्दल समजत नाही, तर हा शॉर्टमध्ये याच्यामध्ये सगळा टेक्निकल प्लॅन आपल्याला समजू शकतो. त्याने जर बघितलं तर जीवन बदलनेवाला business एक जबरदस्त आहे. याच्यामध्ये काही स्टेप्स दिल्या गेलेल्या आहेत की अशा कुठल्या स्टेप छोट्या छोट्या जर केल्या तर आपलं आयुष्य बदलू शकतं आणि सनेजबद्दलमध्ये आपण success मिळू शकतो. आरोग्याबद्दल अजून एकवीस नियम आहेत, हे आपण लोकांना देऊ शकतो वाचण्यासाठी. कोणाला तुम्ही एखाद्या गेस्टला दिलं की त्याला यातून तुमचं प्रॉस्पेक्टिंग होऊ शकतं, इन्व्हिटेशन जाऊ शकतं. त्यानंतर जर बघितलं तर सगळ्यात सुंदर आप मित्रांनो, आणि ते म्हणजे क्लास प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे एक जबरदस्त बुकलेट आहे लॉन्चिंग your future. पूर्ण आपल्या business ची कुंडली बेसिकपासून बॉटमपासून तर एकदम एंडपर्यंत कसं कसं पोहोचायचं आहे, कसं टॉप पोझिशनला जायचं आहे, हे बेसिक बेसिक छोटे छोटे पॉईंट या पुस्तकात आहे. मी तर या पुस्तकाला म्हणेल की ही तर सनेजची आपली एस I सिस्टमची भगवद्गीता आहे मित्रांनो. त्याचबरोबर जर बघितलं तर यही business क्यू का हाच business का केला पाहिजे हे पण यात समजवलं गेलेलं आहे. का करायचं सनेजच काय केलं पाहिजे आणि directselling business का करायला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपल्याला गोल नसतं, आपल्या आयुष्यामध्ये ध्येय नाही आणि कुठं पोहोचायचंय हे माहिती नसल्यामुळे आपल्या अडचण येते की कसं जायचंय बाबा. त्यासाठी गोल आपल्याला पहिले सेट करावं लागेल. जर मला माहीतच नाही कुठं जायचं तर मी कसं जाणार हे मला सापडणार नाही. त्यासाठी कुठं जायचं हे शोधण्यासाठी इथं ड्रीम आणि गोल बुक आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर आता प्रोडक्टसाठी बऱ्याच आपल्या लोकांना प्रोडक्ट प्रेझेंट करायचे असतात, त्यावेळेला आपल्याला एक सुंदर असं मॅगझिन लुकमध्ये जबरदस्त लेवलचं प्रोडक्ट कॅटलॉग पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ते पण आपल्याला आपल्या टूलकिटमध्ये ॲड करावं लागेल. त्याचबरोबर बरेच डिसीजवरती आपण काम करतो, वेगळे आजार असतात लोकांना, त्या आजारावर कुठल्या ट्रीटमेंट दिल्या पाहिजे, काय प्रोडक्ट दिले पाहिजे, तर याच्यासाठी आपल्याकडे सप्लिमेंट चार्ट आहे. याच्यामध्ये टेंटेटिव्ह अंदाज दिला गेला आहे की कुठल्या पेशंटला काय दिलं पाहिजे. याच्यासाठी आपण आपल्या डॉक्टरचा पण सपोर्ट घेऊ शकतो आणि याच्यातून याच्या माध्यमातून पण आपण लोकांना प्रोडक्ट सजेस्ट करू शकतो. आता हे प्रोडक्ट देतो म्हटल्यावर प्रश्न काय येतो की आपल्याकडं लोकांना ट्रस्ट आला पाहिजे की यार मी हे प्रोडक्ट देण्यासाठी कॅपेबल आहेत का. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ट्रस्ट देण्यासाठी मित्रांनो आपल्याकडं फूड लायसन मिळतं आपल्याला काढून, जे गव्हर्नमेंट महाराष्ट्र ऑफ गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंगमध्ये आपल्याला मिळ मिळालेला असतो. त्याच्यावरती बघा इथे एक पाठीमागं I D card पण येतो आपल्याला, तर हे आपल्याला कंपनी प्रोव्हाइड करतं. त्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन द्यावं लागतं आपल्या आय डीवरनं, तुम्हाला फूड लायसन पण मिळेल, हे पण आपल्या टूलकिटमध्ये पाहिजे.
त्याचबरोबर जर बघितलं तर आता प्रश्न येतो, लोकांना ट्रस्ट बसला पाहिजे की पैसे खरंच मिळतात का बाबा, आणि मिळाले लोक कोण आहेत, असे काही काही पैसे कमवले लोकांचे टेस्टिमोनियल जर दाखवायचे असतील तर आपल्याकडं बँक क्रेडिट झालेले काही स्टेटमेंट, लोकांचे कोणाकोणाचे कसे पेआउट निघाले, बँक क्रेडिट कसे झाले, इव्हन एवढंच नव्हे त्यांच्या पेआउटचे जर्नी कशा होत्या, प्रत्येक महिन्याला पहिल्या महिन्यात किती पेमेंट आला, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, अशा आपण जर्नी दाखवू शकतो. त्यानंतर बँकेत पैसे जमा झालेत का की हिचं क्रेडिट एंट्री, बऱ्याच लोकांना ट्रस्ट बसत नाहीये, तर ट्रस्ट डिलिव्हरीसाठी आपण हा पण एक जबरदस्त लेवलचा असं टूल्स आपल्या याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याचबरोबर जर बघितलं तर प्रश्न येतो, मग आता येतो आपल्याला टूल्समध्ये स्टडी, अभ्यास करावा लागेल, कारण ह्या बिझनेसमध्ये अभ्यास नाही केला तर होणार नाहीये, शिकणे काळाची गरज आहे. तर मग माझं स्वतःचं knowledge अपडेट करण्यासाठी मी तुम्हाला काही बुक्स रेकमेंड करेल वेगवेगळ्या लेवलचे, ज्यामध्ये जर बघितलं तर एक यश तुमच्या हातात एक सुंदर बुक आहे शिवखेडांचं, याच्यामध्ये आपल्याला एक मोटिवेशन मिळतं आणि आपल्याला पण कळतं की यार मी यशस्वी होऊ शकतो का, you can win त्याला म्हटलं जातं. त्यानंतर आपल्या फील्डवरती काम करण्यासाठी आपल्याला I B O guide नावाचं एक बुक आहे, ज्यामध्ये I B O एक इंडिपेंडंट व्यक्तीने कसं कसं काम केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. हे काम करत असताना बऱ्याच वेळेला काही प्रश्न पडतात, मग त्या प्रश्नाचे उत्तर कसे दिले पाहिजेत, तर प्रत्येक प्रश्नातच प्रश्न उत्तर दडलेलं असतं, आपल्या लक्षात येत नाही. तर ह्या पुस्तकाच्या द्वारे हीच प्रश्न हीच उत्तरे ह्याद्वारे समजवलं गेलं आहे की कुठले कुठले बुक्स आप ह्या द्वारे लोकांना उत्तर कसे द्यायचे हे समजवलं गेलं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर जर पाहिलं तर the secret, जादू मित्रांनो, आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शन हे खूप काम करतं जबरदस्त लेवलचा. तर आपलं माइंडच आपल्याला ठरवतं की आपण यशस्वी होणार की अपयशी होणार आहे. तर आपल्या माइंडमध्ये हे व्हिज्युअलाइज कसं करावं आपल्या स्वप्नांना, त्याच्यासाठी मित्रांनो जबरदस्त पुस्तक आहे, याच्यामध्ये जादू नावाचं लॉ याला the secret म्हटलं जातं. त्याचबरोबर एकविसाव्या शतकामध्ये यशस्वी व्हायचं, सक्सेसफुल बनायचं, कामयाब व्हायचं, कुठली असा व्यवसाय आहे जो मला यशस्वी करू शकतो, तर जबरदस्त लेवलला रॉबर्ट कियोसाकी सरांनी आज आपल्याला सुंदर असं एक बुक दिलेलं आहे आपल्यामध्ये, यामध्ये कळतं की सुंदर लेवलला आपण कशा लेवलला आपण हे करू शकतो, हाच business आपण काय केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या बिझनेसला काही सपोर्टिव्ह टूल्स अजून आपल्याला लागतात. त्यामुळे जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं अजून जर बघितलं आपण काम करत असताना सपोर्टिव्ह टूल्सचा वापर करू शकतो, तो म्हणजे आपलं बी एम I machine. ते एक सुंदर बी एम I machine आहे. प्रत्येक व्यक्तीला ज्यावेळेस आपण एखाद्या प्रोडक्ट सेल करायला जातो किंवा आपण business प्लॅन द्यायला जातो, बरेच लोक म्हणतात म मला काही झालेलं नाही आहे, मला काही नाही आहे. तर हेल्दी लोकांना ते कसे अनहेल्दी आहे हे जर समजायचं असेल तर मित्रांनो बी एम I मशीनची खूप गरज आहे. मी तर म्हणेल प्रत्येक डेमॉन्स्ट्रेशनमध्ये, प्रत्येक प्लॅन प्रेझेंटेशनमध्ये आपला demo B M I machine आपला एक पार्ट बनला पाहिजे प्रेझेंटेशनचा. तर हा आपण करू शकतो. आजारी लोकांसाठी पण, जे आजारी नाही त्यांच्यासाठी पण हा खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर एक ॲप येतं आपल्याला, त्या ॲपचं नाव आहे सिम्प्लॅ सिम्पॅथी स्लिमपॅथी नावाचं एक ॲप आहे. ते ॲप जर तुम्ही डाउनलोड करून या आपल्याला कनेक्ट करू शकता आणि डायरेक्टली तुम्ही पी डी एफमध्ये लोकांना रिपोर्ट जनरेट करून देऊ शकता. त्याचबरोबर जर बघितलं तर अजून एक येतं डेमो किट मित्रांनो. या डेमो किटमध्ये जर बघितलं तर ग्लास आहे, स्पून आहे, चमचा आहे, त्यानंतर तांदूळ आहे, त्यानंतर जर बघे एक कपडा आहे, याच्या माध्यमातून आपण लोकांना काय करू शकतो, आकाई सोनाचा डेमो दाखवू शकतो, तुलसी ड्रॉपचा डेमो दाखवू शकतो, गरज पडली तर आपण मोठ्या मॉपमध्ये आपण सोपचा आपण डेमॉन्स्ट्रेशन करू शकतो. असे मल्टिपल, पण याला प्रॉपरली एक टूल किट म्हणून आपण घेऊन गेलं तर लोकांची इथं प्रॉपरली आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन करायला ते छान पडेल आपल्याला. आणि हे करत असताना ज्यावेळेस आपण लोकांच्याकडे जातो तर आपण एक सनेजचा एक व्यक्ती आहोत बाबा, ऑथेंटिकेट पर्सन आहोत, हा लोकांना ट्रस्ट बसावा याच्यासाठी जसं मी तुम्हाला फूड लायसन्स सांगितलं तसंच तुमच्या गळ्यामध्ये मित्रांनो एक जबरदस्त लेवलचं आपलं I D card असावं. हे I D card तुमच्या आय डीवरती जर तुम्ही बघितलं तर ऑफिशियल ह्या टॅबमध्ये जर गेला तर I D card नावाचा एक टॅब येतो, ऑप्शन येतो, त्यातून ते डाउनलोड करून आपण त्याला फोटो वगैरे सगळं येतं त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही दुसरा फोटो सेट करून पण त्याला एक जबरदस्त लेवलला करू शकता. याच्यामध्ये बरेच काही डिटेल्स दिले दिले गेलेत, लोकांना ट्रस्ट बिल्ड होईल की यार तुम्ही sunedge ऑथेंटिकेट पर्सन आहात म्हणून. ओके, हे करत असताना लोकांनी तुम्हाला प्रश्न विचारला पाहिजे की यार तुम्ही काय करता. तर असं जर वाटत असेल तुम्हाला की लोकांनी चालता बोलता लोकांनी विचारलं पाहिजे मला तुम्ही काय करता, तुम्ही काय करता, तर एक सुंदर मित्रांनो टूल तुम्हाला सांगेल, त्याचं नाव आहे आपला बॅच आस्क मीचा. हा बॅच जर तुम्ही इथं लावून मित्रांनो फिरलात तर कोणी चालता बोलता पर्सन तुम्हाला विचारू शकतं, आस्क मी, सांगा मला, मला पाहिजे आणि काय पाहिजे, मला health पाहिजे, मला काय पाहिजे, वेल्थ पाहिजे, मला काय पाहिजे, happiness पाहिजे. जे विचारल त्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही लोकांना देऊ शकता. त्यासाठी हा बॅच प्रत्येक ठिकाणी प्रेझेंटेशन जाताना तुमच्या इथं असणं गरजेचं आहे. मी मी म्हणेल मार्केटला रोज बाहेर फिरताना आपल्या इथं बॅच लावून फिरणं गरजेचं आहे. आता हेच करत असताना जर बघितलं तर लोकांना सुंदर लेवलला प्रेझेंटेशन द्यायचं आहे. त्या प्रेझेंटेशनसाठी आपल्याला मोबाईलवरती लोकांना छोटे छोटे इमेज दिसतील, चांगलं प्रेझेंटेशन करता येणार नाही, पण त्यासाठी जर आपण ॲपलचा असा जर टॅब वापरला, त्या टॅबमध्ये मित्रांनो आपण जबरदस्त लेवलला लोकांना प्रेझेंटेशन देऊ शकतो, वेगवेगळ्या गोष्टी इमेज दाखवू शकतो, फोटोग्राफ्स दाखवू शकतो, व्हिडिओ दाखवू शकतो, पे आउट्स वगैरे किंवा वेगवेगळे आपले टूल्स पी डी एफ असतील हे लोकांना इझिली आपण शो करू शकतो. आणि याच्याच बरोबर जर काही व्हिडिओ असतील तर त्या व्हिडिओचा आवाज जर बघितला, तुमच्या दहा बारा लोकांची मिटिंग आहे, त्याच्यामध्ये याचा आवाज लोकांना सफिशियंट पुरणार नाहीये, मग मोठा आवाज येण्यासाठी काय केलं पाहिजे तर एक सुंदर असा मित्रांनो ब्लूटूथ स्पीकर आपण बरोबर ठेवला पाहिजे, जो आपण याला जर कनेक्ट केला तर याच्या व्हिडिओचा आवाज मोठा येईल आणि आपल्या वीस पंचवीस लोकांच्या मिटिंगला पण, होम मिटिंगला पण तो कव्हर करू शकतो. एक सुंदर असं टूल्स आहे. आणि याच्याच बरोबर जेव्हा आपले मार्केटला रिझल्ट्स येतात, लोकांशी आपल्याला बोलायचं असतं, लोकांचे रिझल्ट शूट करायचे असतात, त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो की यार आता काय करायचं, म्हणजे आपण जातो मोबाईल घेऊन शूट करतो, पण कधी कधी त्या शूटमध्ये प्रॉपरली आपल्याला आवाज वगैरे येत नाही, एक गोंधळ येतो. त्यासाठी मित्रांनो एक सुंदर प्रोडक्ट आहे, ते म्हणजे माईक आहे मित्रांनो, ब्लूटूथ माईक. हा ब्लूटूथ माईक तुम्ही आपल्या मोबाईलला कनेक्ट करू शकता, टॅबला कनेक्ट करू शकता आणि जबरदस्त लेवलला त्याला तुम्ही फिट करू शकता आणि पूर्णपणे तुमचा तुम्ही रेकॉर्ड करू शकता पूर्ण रिझल्ट. म्हणजे त्या रिझल्टमध्ये कुठलाही गोंगाट येणार नाही, प्रॉपर जो व्यक्ती बोलतोय त्याचा आवाज येईल मित्रांनो. हा जो माईक मित्रांनो मी तुम्हाला सांगितला, हा माईक आहे डिजिटेक कंपनीचा, हा अमेझॉनवरती तुम्हाला मिळतो. अमेझॉनवर तुम्ही परचेस करू शकता. ऑलमोस्ट कॉस्ट त्याची साडेतीन ते चार हजारच्या आसपास असते, पण हा माईक तुम्हाला खूप बेनिफिशियल असेल. या माईकची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर असे आहे ते सगळे टूल्स आणि मला वाटतं हे टूल्स जर प्रत्येकाच्या बॅगमध्ये असेल ना, सॅकमध्ये असेल ना, तर गॅरंटेड हे टूल्स मित्रांनो तुम्हाला त्या सक्सेसपर्यंत घेऊन जाणार आहे आणि हेच टूल्स तुमच्या सक्सेसची सीडी असणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, बंदुकीची गोळी जर मी घेतली आणि एखाद्याला जर फेकून मारली हाताने, ते कधीच मित्रांनो माणूस समोरचा मरणार नाही किंवा त्याला काही होणार नाही. पण तीच बंदुकीची गोळी जर मी एक काय केलं, गन घेतली आणि त्या गनमध्ये टाकली आणि जर मारली तर ती गन त्या बंदुकीची गोळीने काय करते, समोरच्या माणसाला डेथ करते किंवा त्याच्यावरती अटॅक करते. तर याच्यामध्ये ताकद काय, बंदुकीच्या गोळीची ताकद नाही मित्रांनो, ताकद आहे त्याच्या त्या गनची. आणि ती गन म्हणजे काय, ती सिस्टम आहे. आणि ती सिस्टममध्ये मित्रांनो त्या सिस्टमचा पार्ट जर बघितला तर सिस्टममध्ये सगळ्यात मोठा रोल कशाचा येतो, तो येतो टूल्सचा येतो. तर त्यामुळं प्रत्येक डिस्ट्रीब्युटरला मी सांगेन की आपली बास्केट, आपली बॅग ही टूल किटने भरपूर पुरेपूरवर असावी. जेव्हा मित्रांनो आपली टूल किट प्रॉपर असेल ना, तेव्हा आपला business पण खूप मोठ्या लेवलला जाईल. तर मला खात्री आहे आजपासून प्रत्येक डिस्ट्रीब्युटर sunedgeचा आपली टूल बॅग बनवणार आणि सगळे टूल किट ठेवणार. तुम्हाला परचेस करण्यासाठी तुम्ही तुमच्या अपलाईनला कॉन्टॅक्ट करा, अपलाईनशी कम्युनिकेट करा आणि लवकरात लवकर हे सगळे टूल किट आपल्याकडे कसे अवेलेबल होतील याची काळजी घ्या. तर मित्रांनो नक्कीच या टूल किटला घेऊया आणि मोठी क्रांती करूया. Wish you health, wealth, happiness. Thank you very much.
E S E S I, हमारा पथ हमारी शान। E S E S, हर जीवन को दे नई पहचान। happiness का संदेश, स्पिरिचुअल ज्ञान से बढ़ाए प्रकाश। E S E S I, एक नई उड़ान, एक नई आस।